नमस्कार Priy Guruji.
थांबा पप्पा. नमस्कार मित्रांनो, Priy Guruji आपल्या युट्यूब चॅनलवर मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राज्य व त्याच्या राजधानी. तर पप्पा, तुम्ही मला राज्य सांगा, मी त्याच्या राजधानी सांगतो.
ओके.
ओके, चला तर मग सुरुवात करूया.
तर बाळा, मला सांग, भारतामध्ये किती राज्य व किती केंद्रशासित प्रदेश आहेत?
भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहे व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत.
बरोबर. मी तुला राज्य विचारतो, तुम्हाला राजधानीची नावे सांग.
हा.
आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम,
अमरावती, इटानगर, दिसपूर, पटना, रायपूर, पणजी, गांधीनगर,
बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, हरियाणा,
चंदीगड,
हिमाचल प्रदेश, झारखंड,
शिमला, रांची, बेंगलोर, तिरुवनंतपुरम, भोपाल, मुंबई, इम्फाळ,
कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय.
कोहिमा, सॉरी, मेघालय, शिलाँग,
नाही. ओके. मिझोराम,
मिझोराम, ऐजॉल, कोहिमा, भुवनेश्वर,
हम्म, नागालँड, ओडिशा, पंजाब,
चंदीगड,
राजस्थान, सिक्कीम, तमिळनाडू, तेलंगणा, त्रिपुरा, उत्तर प्रदेश,
जयपूर, गंगटोक, चेन्नई, हैदराबाद, आगरतळा, लखनौ, डेहराडून,
उत्तराखंड, पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल, कोलकाता.
Very nice.
तुम्हाला देखील माझ्यासारखं शिकायचं असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब देखील करा. Thank you.